मंडळी, अभिनेता उमेश कामत हा मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेता आहे. त्याने अनेक चित्रपट आणि मालिकांमधून महत्त्वाची भूमिका साकारली आहे. तर त्याची पत्नी प्रिया बापट ही सुद्धा एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. प्रिया बापट आणि उमेश कामत ही जोडी लोकप्रिय जोडींपैकी एक आहे. नुकतीच या जोडीने एक गुड न्यूज शेअर केली आहे. ही गुड न्यूज म्हणजे नुकतीच अभिनेता उमेश कामत यांनी एक बाईक खरेदी केली आहे. तर नुकताच उमेश कामत याने महाराष्ट्र दौरा सुरू केला आहे. त्यासाठी त्याला एक बाईकची गरज होती. तर नुकतीच त्याने त्याची ड्रीम बाईक खरेदी केली आहे आणि त्याचा हा व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला आहे. तर त्याच्या बाईकची किंमत आहे तीन लाख चौदा हजार रुपये. बाईक खरेदी करत असताना उमेशची पत्नी प्रिया बापट ही सुद्धा शोरूममध्ये उपस्थित होती. तर ही बाईक घेऊन उमेश कामत त्याच्या सेलिब्रिटी मित्रांसह महाराष्ट्र फिरण्यासाठी सज्ज झाला आहे. या नव्या कोऱ्या बाईकने उमेशला महाराष्ट्र फिरायचं आहे. त्याच्या सेलिब्रिटी मित्रांसह त्याचा महाराष्ट्र दौरा नुकताच सुरू झाला आहे.